तुम्हाला नवीन घ्या, नवीन म्हणायचं आहे काय बघा. गौरी सुताला, त्या गौरी सुताला गणदैवताला, तुझा ध्यास देवा तुझ ध्यानी मनी. आता शेर गायला एवढा वेळ नाही म्हणून सांगतोय, लोकांनी मला थोडा वेळ दिला. तुझा ध्यास देवा तुझ ध्यानी मनी, लवत नाही पाहता नाही डोळ्याची पापणी, गुणवर्णिताना कमी पडते लेखणी, कारण मंगलमूर्ती गणेशाची साऱ्या देवात देखणी. विषय का बुवा विषय? ओ लांजेवाले, विषय घ्या खेडवाल्यांचा. येड लावलं नाही तुम्हाला आज तर सचिन बुवा नाव नाही. म्हणताय काय, म्हणतोय काय? गण गण गौरी सुताला गणदैवताला, गौरी सुताला गणदैवताला मी करतो ही वंदना वंदना. त्या गौरी सुताला गणदैवताला मी करतो ही वंदना वंदना. गणपती जवळ आले, जवळ आले. मग देवाने सुद्धा ब्रह्मांडामध्ये तयारी केलेली आहे की गणराया तुझे भक्तजन वाट पाहताय. मग गणाने या ठिकाणी तयारी केली आपल्याकडे येण्याची मित्रांनो. आणि ज्या वेळेस गणपतीनं घुंगरू बांधून हा खेळ खेळला त्यावेळेस संपूर्ण ब्रह्मांड निनादून गेलेला आहे. दना दना नाचलाय गण गणराया माझा. याच खेळामध्ये संपूर्ण तेहतीस कोटी देवांनी पुष्पवृष्टी केलेली आहे की तुझ्या भक्तांना भेटून ये म्हणायचं आहे काय. आगमनाचे गण अनेक शाहिरांनी झाले. आपली संकल्पना वेगळी असते आणि नेहमी नवीन देण्याचा प्रयत्न. हो ऐका, गौरी सुताला गणदैवताला मी असं करतो ही वंदना वंदना. नाचेता दाना या भांगना, नाचेता दाना या भांगना, पाय घुंगरू वाजे छन छन छना, नाचेता दाना या भांगना, पाय घुंगरू वाजे छन छन छना.
गौरी सुताला गणदैवताला, गौरी सुताला गणदैवताला आज करतो ही वंदना वंदना. नाचे दना या भांगना, दना या भांगना, पाय घुंगुर वाजे मधुर चंचना. नाचे दना या भांगना, पाय घुंगुर वाजे मधुर चंचना.
धना धना या भांगना पायी घुंगुर वाजे छन छनछना. नाचे धना धना या भांगना पायी घुंगुर वाजे छन छनछना.
म्हणून गणरायाने तयारी केली आपल्याकडे यायची. विषय कसा गातोय? तुला निरोप देण्यासाठी, तुला निरोप देण्यासाठी देव जमले तेहतीस कोटी.
देव जमले तेहतीस कोटी, देव जमले तेहतीस कोटी.
घेऊन घेऊन ये घेऊन भक्तांच्या भेटी गाठी, ये येऊन भक्तांच्या भेटी गाठी, यावे माघारी परतून पाठी.
यावे मागून परतून पाठी, यावे माघारी परतून पाठी.
सगळे गण गणरायाच्या स्वागताला निरोप द्यायला त्याला जमा झाले. नभांगण सजलेलं आहे, ब्रह्मांड सजलेलं आहे. गणरायाला म्हणताय तुझ्या लाडक्या भक्तांना भेट देऊन दीड दिवसाने, पाच दिवसाने, अकरा दिवसाने, कुणाचे एकवीस दिवसांचे असतात, पण तुला परत यायचं आहे. म्हणून म्हणतोय तुला निरोप देण्यासाठी देव जमले तेहतीस कोटी.
देव जमले तेहतीस कोटी, देव जमले तेहतीस कोटी.
घेऊन भक्तांच्या भेटी गाठी, घेऊन भक्तांच्या भेटी गाठी, यावे माघारी परतून पाठी.
यावे माघारी परतून पाठी, यावे माघारी परतून पाठी.
विनंती करती मंगल मूर्ती, विनंती करती मंगल मूर्ती, अव तोडून या बंधना बंधना. नाचे दादा नाना, नाचे दादा नाना या भांगना, पाय घुंगुर वाजे मधुर चंचना. येली दादा नाना या भांगणा, पाय घुंगुर वाजे छन चंचना. नाचे
नाचे धना धना या भांगना पायी घुंगुर वाजे छन छनछना. नाचे धना धना या भांगना पायी घुंगुर वाजे छन छनछना.
एक बस बस ए, बस बस बस. देवा तुझ्याच आज्ञेविन हालेना सृष्टीचं पान, म्हणूनच त्या आदिमायेन तुला दिला अग्रपूजेचा मान. विघ्न विनायक तू गणनायक, घ्या जाणून या स्पंदना स्पंदना नाचे दणादना. गणपती नभांगणात नाचलेला आहे. इकडं हे लोक सगळी म्हणतात की गणरायानं फेर धरला, धरला जरूर धरला. रंगमंचावर तो ब्रह्मांडामध्ये धरलेला आहे. मग नाचे दणादना त्या नभांगना, पाय घुंगुर वाजे मधुर चंचना. राधे कृष्ण राधे कृष्ण राम ही गवळण राधा, राधे कृष्ण राधे कृष्ण राम ही गवळण राधा, राधे कृष्ण राधे कृष्ण राम. राधे कृष्ण राधे कृष्ण राम ही गवळण राधा, राधे कृष्ण राधे कृष्ण राम ही गवळण राधा, राधे कृष्ण राधे कृष्ण राम ही गवळण राधा, राधे कृष्ण राधे कृष्ण राम. तो शाहीर पहिल्या बारीत येऊन सांगतील, दुसऱ्या बारीत पाठपुरावा मी करणार आहे, मी सांगितलंय परवाच्या बारीमध्ये. पण माझी विनंती आहे त्यांना की त्यांची सुद्धा बारी, त्यांची सुद्धा बाजू समाजानं ऐकावी, कारण चांगला शाहीर आहे, होतकरू शाहीर आहे, बाबू रंगेले घराण्यातील शाहीर आहे, परंपरा आहे, खोटं बोलणारे शाहीर नाही, त्यांचाही मला अभिमान आहे आणि म्हणून त्यांनाही त्यांची बाजू मांडण्याची पूर्ण संधी मित्रांनो तुम्ही द्यावी, ही मला माझी तुमची सर्वांच्या चरणी विनंती आहे. म्हणायचं आहे, खेळ नव्हे हा शाहीर बावन पत्त्याचा, इथे चालतो बोलबाला सत्याचा, उत्तर द्यावे सवाल माझा नित्याचा, यावे नीट अभ्यास करून मजारे जारे जारे गणपती भगीरथ अकलेचं तोड तारे तोडायचे नाहीत. परफेक्ट उत्तर असेल मान्य करणारा शाहीर आहे. ग्रंथ इथं उपस्थित तुमचा नसेल, फक्त नाव सांगायचं मला, ग्रंथ कुणाच्याही घरात असो मान्य करणारा शाहीर आहे म्हणून सांगतोय. मग जा रे जा रे जा रे, नको अकलेचे तोडू तारे, अरे जा रे गड्या जा रे, नको अकलेचे तोडू तारे. जा रे
जा रे जा रे ओ नको अकलेचे तोडू तारे.
जा रे जा रे जा रे,
ओ
अकलेचे
तोडू तारे.
खेळ नव्हे हा शाहीर बावन पत्त्याचा, इथे चालतो बोलबाला सत्याचा. उत्तर द्यावे सवाल माझा नित्याचा, यावे नीट अभ्यास करून.
जा रे जा रे जा रे ओ नको अकलेचे तोडू तारे.
जा रे जा रे जा रे, नको अकलेचे तोडू तारे.
जा रे जा रे जा रे नको अकलेचे तोडू तारे.
जा रे गुरु घरी जा रे. फुकटचे नाही तोडायचे. कोणा वाटतं लय बुवा अभ्यासू, एवढा दासबोध आणायचा आणि फुकटच्या ओव्या चिकटून आणून वाचून दाखवायच्या. तुम्ही अभ्यास करत नाही. तुम्हाला कृष्णाचं स्वरूप सांगता आलेलं नाही. कांदा म्हणतात कांदा तुमचा असा वांदा करीन बुवा. खोटी उत्तरं द्यायची नाही. यांना वाटतं मी लोकांची मन जिंकी, खोटी उत्तरं देऊन मन जिंकता येत नाही. शाहीर तुम्हालाही सांगतो, चांगले शाहीर आहात, घरंदाज आहात, स्वतः सांगतात खानदानी आहे, खानदानी आहे. आम्ही कोण आहोत? आम्ही काही इथे गोटे गेला आलोय म्हणून सांगतोय तुम्हाला. पहिल्या फेरीसाठी शुभेच्छा देतो. दुसरी फेरी मित्रांनो बघून जा, खरी मजा बाकी आहे, पिक्चर अभी बाकी आहे म्हणून सांगतोय. धन्यवाद. Hello hello.